माझा लहान भावाचाच बैल आहे, तर त्यालाही आणि हरण्याला म्हणजे दोघांना कुठेशी बोलतात ना ते वरच्यानी एकात आणि दोघात गिनती करून नाही दिली, दोघांना समान.
पडत्या काळात बैल दिला आणि जेव्हा आपल्या पडता काळ होता तेव्हा आपण सगळ्यांना बैल मागितला, तेव्हा आपल्याला कोणीच उभं केलं नाही असं म्हटलं तरी चालेल. लय आमची काही इच्छा नाही, बैलाने एक 2 ते 3च महिने पळावं. ज्यांनी आम्हाला नाकारलंय त्यांच्यासाठी बैलानं पळावं.
आमचा सर्जा आणि बकेडॉन यांनी रितसर हा त्रिकूटचा योगदान एक नंबरचा मानकरी होऊन अखंड महाराष्ट्राला, देशाला इतिहासामध्ये नोंद झाली पाहिजे. या मैदानामध्ये बकॅडोनी आणि आमचा घरचा सर्जा.
नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आहोत गुरसाळ्याच्या मैदानामध्ये आणि या मैदानामध्ये तुम्ही पाहिलं असेल की मित्रांनो आज अतिशय सुंदर असं मैदान पार पडलं आणि या मैदानातील फायनल गुलालाचे मानकरी जे बैलजोड्या आहेत त्यांची मुलाखत आपण घेतोय. दादा नमस्ते.
नमस्कार.
काय सांगाल, आज गुरुबरोबर कोण पळालं?
वाघाचा मानगावचा वादळ पळाला.
मित्रांनो, मध्यंतरी आपण मुलाखत घेतली होती प्रसिद्ध बैलगाडी मालक शाहिदभाई मुलानी या सागर हॉटेलचे मालक आहेत, त्यांचा हा गुरु आहे, नवीन दमाचा हा गुरु आहे आणि त्यानं ह्याच्या मैदानामध्ये सुद्धा MM नानांच्या वनश्री केसरी मैदानामध्ये पण गुलाल घेतला होता. आता किती दिवसांनी गुलाल घेतला लगेच?
ही 4 दिवस.
4 दिवसात दुसरा गुलाल आहे. अतिशय सुंदर पळतो, अतिशय पळाला एकदम सुंदर आहे. काय सांगाल, आज कशी गाडी पळाली?
आज गाडी एक नंबर पळाली.
बरं, आणि चालक कोण होता आज गाडीवर?
चालक गटाला हे बसले आपले मुश्रीफ ड्रायव्हर.
गटाला किती वेळा गटातनं पळाला?
39 गटाला.
आणि सेमीला?
सीमेला 5व्या सीमेत.
आणि सेमीला कोणी गाडी चालवली?
रण म्हणजे उर आपलं
सनी ड्रायव्हरने. मित्रांनो, सनी ड्रायव्हरने गाडी चालवली आणि फायनलला?
फायनलला बी सनी ड्रायव्हरने चालवली.
कशी काय ड्रायव्हिंग सनीचं?
सनी एक नंबर ड्रायव्हर.
मित्रांनो, सुंदर अशी बैलजोडी पळाली. मानगर पारगावकरांचं वादळ आणि त्याच्या जोडीला पळाला मित्रांनो नातेपुतेकरांचा गुरु. अतिशय सुंदर बैलजोडी पळाली आणि चौथ्या क्रमांकाची मानकरी ठरलाय. मैदान कसं होतं पळायला?
मैदान एक नंबर मैदान होतं.
नियोजन कसं काय झालं होतं?
नियोजन बी आज खट चांगलं एकदम
कट झालं होतं नियोजन. मित्रांनो, आज सुंदर अशी बैलजोडी पळाली. दादा, आता पुढच्या कुठल्या मैदानात दिसेल हा?
आता पेडगावलाच नियोजन.
पेडगावला 21 तारखेला.
21.
मित्रांनो, हा नवीन चेहरा आहे, नव्या दमाचा आहे आणि 4 दिवसाचा दुसरा गुलाल केला आहे.
हो.
चला, शुभेच्छा दादा. मित्रांनो, प्रसिद्ध बैलगाडी मालक हरिभाऊ जाधव राजाळ्याचे भेटले. दादा, आज कोणती बैलजोडी आणली होती?
आज लक्की आणि तेजा पळाले.
मित्रांनो, हा तेज आहे आणि इकडे पाहू शकता हा लकी.
लकी.
लकी कुठल्या गावचा?
गाव कुठलं?
इंदोली उमरसचा. आणि हा तेजा?
चिखले, विनय शेटगडकरी.
बरं बरं, आज कशी पळाली जोडी, कसं काय नियोजन करण्यात आलं होतं?
गाडी पळाली आज.
बरं बरं, किती दिवसानं गुलाल लागला?
गाडीला महिन्यात करायला लागला आज.
बरं बरं, नियोजन पायरा कसा करण्यात आला?
परत किरण शेठ पाटीलने पायरा की जोडावला होता मुंबईतनंच.
बरं, मुंबईतनंच नियोजन झालं सगळं.
नियोजन मुंबईतनंच झालं होतं.
कसं नियोजन सार्थकी लागले का आज?
सार्थकी लागला आज.
बरं बरं, आणि गाडी कुणी चालवली आज गटाला?
गट सेमी फायनल बाव ड्रायव्हरने बाव ड्रायव्हर.
त्यांनी बाळू ड्रायव्हरने चालवली.
नमस्कार नमस्कार.
बरं दादा नमस्ते. ज्येष्ठ ड्रायव्हर आहेत. दादा, कशी पळाली गाडी आज?
गाडी चांगलीच पळाली, गाडीचा काय विषय नाही.
बरं, मैदान कसं पळायला आहे गुरसाळी फाटी?
ही एकच नंबर, मैदानाचा काय विषयच नाही.
जोडी कशी पळती?
जोडी चांगली पळाली गट सीमेला, फक्त काय झालं गाडी फायनलला जरा गाडी म्हणजे खाईना हल्लीच नाही झटक्यानं.
बरं बरं, म्हणजे पिकअप घेतला नाही खाल्लं.
हा पिकअप घेतला आणि लय वेळ बैल उभी राहिल्यामुळे घोटाळा झाला.
बरं बरं, पण ड्रायव्हर सहावा क्रमांक पटकवला ना?
हा बी पळाली बरं, इकडे तिकडे नाही काय नाही तिने गेलं. हा 6वा नंबर एक नंबरच, काय विषयच नाही.
जोडी कशी पळायला? बरं बरं. आणि आजचा सेमी जबरदस्त होता, सगळे नामांकित नंदी होते.
हो हो.
कसं वाटलं तुम्हाला गाडी चालवताना आज सेमी?
नाही आज एकच नंबर वाटलं जरा. आज कसं आहे म्हातारपणी पहिल्यांदाच गाडीत बसलो बैलाच्या, ते बी म्हाताराच बैल आहे.
बरं बरं, किती वर्षानंतर बसला गाडीत?
नाही गाडी माझ्याकडे आहे की मी स्वामी चरेगावचा ही गाडी माझ्याकडेच आहे ते पळवायला.
बरं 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 बरं, पण आज
पण आता नव्हतो जरा एक 2-3 महिने बसलो नव्हतो, पहिल्यांदा बसलो.
बरं बरं, 2-3 महिन्याच्या गॅपनं बसला. बरं, किती वय दादा तुमचं?
हा आता माझं 50-55 आहे की.
50-55. किती वर्षापासून जॉकी म्हणून काम करता?
आता ते काय लहानपणामध्ये बारका असल्यापासूनच गाड्या पळवतो.
आजच्या फायनलच्या फेऱ्याविषयी काय सांगाल? सगळे नामांकित नंदी होते, मैत्रीपूर्ण लढत झाली, कशी काय वाटलं?
नाही नाही एकच नंबर, काय विषयच नाही. बैल टॉपचीच आहे, सगळी आपलीच आहेत, त्यामुळे काही विषयच नाही.
बरं बरं, बघा मित्रांनो विचार कसे आहेत. दादा आता काय काय सांगाल, आगामी नियोजन काय तेजाचं?
आगामी नियोजन आज कसं आहे, विनोद शेट आणि किरण शेट यांचं नियोजन आहे.
त्यांच्या नियोजनानुसार असणार.
आगामी नियोजन त्यांच्या नियोजनानुसार होणार आहे, पण लवकरच बैल पळेल.
बरं, कुठल्या मैदानात दिसतील आता हे दोन्ही पण?
हे दोन लवकर दिसतील आता, तसं नाही अजून सांगता येणार, पण लवकर गाडी दिसेल पळताना पुन्हा एक दिसेल.
कुठलं नियोजन केले? बरं, पुन्हा एकदा दिसेल पळत. बरं, चला शुभेच्छा दादा तुम्हाला आणि तुमचा अभिनंदन. नमस्ते, काय सांगशील आज लक्षाने कितवा क्रमांक पटकवला?
नमस्ते. आज शेवटचा क्रमांक
मित्रांनो सातवा क्रमांक पटकवलाय बावधनकरांचा लक्षणे आणि त्याच्या जोडीला पळाला राजधानी सातारा एक्सप्रेस बलमा. काय कशी जोडी पळाली?
नंबर 1 जोडी पळली.
राजधानी एक्सप्रेस बलमाला सुद्धा बऱ्याच दिवसानंतर गुलाल झालाय, काय सांगशील?
हो, मालकाच्या पण डोळ्यात अश्रू आले. मालकाला बऱ्याच दिवसांनी गोल प्राप्त झाला त्याला पण.
बरं बरं, अश्रू म्हणजे भरपूर.
हो हो,
हां, काय जबरदस्त कमबॅक केलाय का बलमाने?
खूपच छान केलाय.
बरं बरं, कसं काय नियोजन आहे? लक्ष कुठल्या मैदानात दिसेल आता पुढं?
आता चोराडीच मैदान दिसेल 15 तारखेला.
15 तारखेला परत, त्यानंतर
हो, त्यानंतर 21 तारखेला पेडगाव.
21 तारखेला. आणि हे आज गाडी कोणी चालवली?
आज सलगरी किंग प्रशांत ड्रायव्हर चिंचरणी.
गटाला बिटाला सगळे.
हो, तिन्ही फेरे त्याने छान चालवली गाडी.
बरं, कशी चालवली गाडी आज?
नंबर 1 म्हणजे मोठ्या नावातला ड्रायव्हर बसला तर आपल्याला पण कसं तरी चांगलं वाटतं ना.
बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
हो, धन्यवाद.
सबंध महाराष्ट्राला ज्या बैलाच्या कमबॅकची उत्सुकता होती तो म्हणजे राजधानी सातारा एक्सप्रेस बलमा. मित्रांनो तुम्ही पाहिला असेल की सुंदर अशी बैलजोडी पळाली, बावधनकरांचा लक्ष आणि राजधानी सातारा एक्सप्रेस बलमा. आणि आपल्या समवेत प्रसिद्ध बैलगाडी मालक अक्षय शेठ मोरे. सकाळपासून मी त्यांच्या पाठीमागे लागलो, दादा बाईट द्या. दादा साईडला थांबले, म्हणले मी बाईट देणार ज्यावेळेस फायनलचा गुलाल पाडणार त्यावेळेस. दादा काय सांगाल, आज कशा पद्धतीने जोडी पळाली?
सुंदर अशी एक गाडी पळाली. बऱ्याच दिवसाचं नियोजन होतं, पण आज तो योग जुळून आला.
बर, किती दिवसानंतर कमबॅक झाला दादा?
3 ते 4 महिन्यानंतर कमबॅक झाला आज.
हा कमबॅक किंवा हे इथून पाठीमागचे 3 ते 4 महिन्याचे दिवस जे होते ते दिवस कसे अनुभवले?
नाही नाही, या क्षेत्रात एवढंच आहे, जेव्हा तुमचा बैल पळेल तेव्हा तुम्हाला सगळी पाठीमागे येतील.
हां हां हां
ज्या दिवशी तुमचा बैल पळणार नाही त्या दिवशी कोण तुमच्या मागे येणार नाही.
का
जोपर्यंत नम्रता आहे तोपर्यंत सगळं तुम्हाला भेटणार.
हां
ज्या दिवशी तुम्ही बॅकफुटला जाणार तुम्हाला काही भेटणार नाही.
हां.
शेजारनं जरी माणूस गेला तरी तुम्हाला ओळख भेटणार नाही.
खूप अनुभवाचे बोले दादा.
खूप म्हणजे ह्या 4 महिन्यातला खूप अनुभव आहे. बैल पळतोय त्याला 7 ते 8 वर्ष झाली, पण बैलाचं आणि माझं पण बॅड पॅच म्हणायला लागेल की हे 3-4 महिने खूपच खराब गेले.
बरं बरं. आणि हे बॅड पॅच सुरू असताना कशा पद्धतीने लोकांनी प्रतिसाद कोणी कसा दिला?
नाही नाही, ह्या बॅड पॅचमध्ये म्हणजे आम्हाला भरपूर साथ किंवा आमच्यावर खंबीर असं उभे राहिलं बावडे घोरपडे आमचा इजूमधने आमचे काय म्हणजे मधन्यांचा बैलच आहे, त्यामुळे काय अजून मग आमच्या रोहन बर्गे, पप्पू जगदाळे कुमटे, कुणाल फडतरे, राजू पाटील वाटेगाव, आमचा अमर फाळके सातारा रोडचा, अशी आमची जी टीम आहे ती खंबीरपणे उभी होती आणि सगळ्यांना विश्वास होता की आपण पुन्हा कमबॅक करू.
आणि हा आजचा जबरदस्त कमबॅक होता.
हा कमबॅक चांगला होता आजचा. आणि महत्वाचं की जे पेडगावचं मैदान येतंय त्यासाठी बैलानं कमबॅक केला, ही एक चांगली गोष्ट आहे आमच्यासाठी.
तुम्ही मगाशी सुद्धा मैदानात नाही इकडे येत असताना आनंद अश्रू अनावर झालते, काय सांगाल त्याविषयी? एक मन पार हलावून
म्हणजे आज मन भरून आलं, म्हणजे आपण सगळ्यांना पडत्या काळात बैल दिला आणि जेव्हा आपल्या पडता काळ होता तेव्हा आपण सगळ्यांना बैल मागितला, तेव्हा आपल्याला कोणीच उभं केलं नाही असं म्हटलं तरी चालेल. लय आमची काही इच्छा नाही, बैलानं एक 2 ते 3च महिने पळावं, ज्यांनी आम्हाला नाकारलंय त्यांच्यासाठी बैलानं पळावं, फक्त आम्ही पण त्यांना नाकारू, एवढीच एक म्हणजे मनापासून इच्छा आहे की तेवढंच मला करायची इच्छा आहे.
दिवस बदलत असतात सर्वांचे.
हा दिवस बदलत असतात, असं काय नाही. आपला बैल बंदीपासून पळतोय, म्हणजे लहान वासरू होतं आणि बैलगाडी शर्यत चालू झाल्यापासून पळतोय आणि आपला एकच बैल पळतोय, हे आपलं चांगलं नशीब आहे की देवाच्या आशीर्वादानं आपल्याला एक चांगलासा बैल भेटला.
बरोबर. पेडगावला सुंदर असं नियोजन पाहायला मिळेल का?
100% अजूनपर्यंत बैलाला म्हणजे आज असं ठरवलेलं की आज जर बैलाला गुलाल लागला नाही तर पेडगावच्या मैदानात बैल पळवायचा नाही, इथंच थांबवायचा. पळवायचा नाही म्हणजे थोडासा कमी पळत होता आणि दुसरी गोष्ट त्याच्या इज्जतीसाठी पळवायचा नाही असं होतं की आपली गाडी मारली कोणी, म्हणजे आनंद कोणाला होतो चांगल्या बैलाची गाडी मारल्यानंतर, कोणी असलं तरी थोडंसं कुठंतरी मग त्याचं नाव, कारण त्याचं ते होम ग्राउंड झाले का ते सलग 2 वर्ष आपण 1 नंबर केलता, गेल्या वर्षी आपण सेमीला मार खाल्लेला, मग या वर्षी असं आलेलं की मनात की नाही चला आज जर नाही काय झालं तर पेडगावच्या मैदानात बैल पळवायचा नाही, घरी बांधून ठेवायचा.
पण त्याने करून दाखवले की मालकासाठी पाळणार आहे तो पेडगावमध्ये, फॅन्ससाठी पाळणार आहे पेडगावमध्ये.
हा मग आज मग त्यानं साध्य करून दाखवलं, त्यामुळं आता 100% पेडगावच्या मैदानाला पायरा करू. अजून तर आपण पायरा केलेला नाही.
नाही, म्हणजे चांगल्या पायऱ्यात पळताना दिसेल, सुंदर असा कमबॅक करेल. चला दादा, खूप खूप तुमचं अभिनंदन आणि शुभेच्छा. आणि खूप दिवसानं तुम्ही आज पेढा खाल्लाय.
धन्यवाद.
मित्रांनो, मानगरकरांचं वादळ आहे, तुम्ही पाहू शकता. वादळ बरोबर आज नातेपुतेकरांचा गुरु पळाला. सुंदर अशी बैलजोडी पळाली, अतिशय सुंदर असं नियोजन करण्यात आलं होतं. दादा, आज कसं काय नियोजन केलं होतं वादळचं?
रात्री ठरलं होतं नियोजन, अचानक नियोजन झाले.
बरं बरोबर. गुरु कसा आहे पळायला? नवीन दमाचा नवा नवा शिलेदार आहे.
चांगला बैल पळतोय, चांगला पळतोय.
हां, आणि आज गाडी कोणी चालली गटाला, सेमीला?
गटाला मुश्रीफ ड्रायव्हरने आणली, सेमीला फायनलला सनी ड्रायव्हरने आणली उरुळीच्या.
बरं बरं बरं. वादळचं आता आगामी नियोजन काय आहे दादा?
आता वादळ 21 तारखेला.
21 तारखेला.
17 आणि 21 तारखेला.
मित्रांनो, चतुर्थ क्रमांक पटकावला त्यांनी. आज सुंदर अशी गाडी पळाली आणि वादळ पण त्या शानमध्ये उभा आहे बघा, अंगावरती गुलाल. आणि आज काय सुट्टी ड्रायव्हर बाळासाहेबच होते का?
बाळासाहेब पण आता जरा सुट्टीला शांत आलाय. 2-3 मैदान झाले, सुट्टीला एकदम शांत उभा, त्रास देत नाही.
शांत आला, बरं. त्याने पण बाईट बघितली काय?
<laughs> हा, त्रास देत नाही आता.
त्याने पण त्रास देत नाही. बरं, चला दादा, शुभेच्छा आणि तुमचं अभिनंदन. भैया, काय चाललंय रे?
धन्यवाद.
आज पुन्हा एकदा गुलालात ना? काय सांगशील, आज कोणाला घेऊन आला होतास?
बादल आणला होता आज.
मित्रांनो, वाटेगावकरांचा बादल आला होता आणि बादल बरोबर कोण पळाला आज?
जय पराजय ग्रुप नाशिकचा तांडव.
तांडव. मित्रांनो, सुंदर असा तांडव पण सुंदर पळतो जय पराजय ग्रुप नाशिकचा. आणि बादल बघा मित्रांनो कसा पाहतोय आज गुलालात असल्यामुळं. आणि काय कसं मैदान झालं रे?
मैदान एक नंबर झालं, गाडी पण एक नंबर पळाली.
बरं, आणि बादलचं कसं नियोजन असणार आगामी, कुठल्या मैदानात दिसेल?
आता डायरेक्ट पेडगावलाच बैल दिसेल.
डायरेक्ट पेडगावला, म्हणजे आता आरामावर गॅपवर.
हो, गॅपवर ठेवून डायरेक्ट पेडगाव.
किती दिवसाचा गॅप साधारणतः?
7-8 दिवस.
8 दिवसाचा गॅप असणार आहे. मित्रांनो, सुंदर अशी जोडी पळाली वाटेगावकरांचा बादल आणि त्याच्या जोडीला मित्रांनो पळाला जय पराजय ग्रुपकरांचा तांडव. आणि कसं नियोजन करण्यात आलं होतं पायऱ्याचं?
नियोजन झालं होतं 2-3 मैदान आधी.
बर बर
सेमीला चोराडला लढत झाली होती आमच्या दोघात, तिथं आमच्या डोक्यात बैल बसला होता, ह्यो बैल घालायचा, गाडी चांगली पळेल.
बर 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 पेडगावला कसं काय नियोजन केलं?
पेडगावला अजून नियोजन नाही झालं, पण होईल चांगलं नियोजन.
होईल चांगलं नियोजन ना?
हो, 100%.
आणि आज मैदान कसं झालं?
मैदान एक नंबर आज झालं.
बरं मित्रांनो, सुंदर असं मैदान झालं आणि अतिशय सुंदर असा वाटेगावकरांचा बादल पळाला. दादा चला, तुम्हाला शुभेच्छा आणि तुमचं अभिनंदन.
धन्यवाद.
आपल्याला सत्य प्रसिद्ध सुट्टी मेकर सत्यम भेटलेला आहे वायकर. सत्यम, काय सांगशील, आज कोणती बैलजोडी घेऊन आला होता?
आज आपण घरचा खोंड आणला भवानी.
भवानी. भवानीच्या मालकांचं नाव काय?
सागर शेठ खांडवे, लोहगाव, पुणे.
बरं बरं, आज कसं भवानीचं नियोजन करण्यात आलं होतं?
लेंगरा सागर आणि नियोजनाचा बादशाह बबलू सुळके यांनी नियोजन केलेलं.
बरं बरं बरं, कुणाबरोबर पळाला आज?
वादळ मुठीचा तो शिकरा.
शिकरा आणि भवानी पळाला.
हा,
मित्रांनो, सुंदर नाव पण बघा ना किती भारी, भवानी. कितव्या गटात पळाला तुम्ही?
गटाला आपण 35ला पळालो, 5 नंबर तास.
आणि तास किती होतं? तास 5 नंबर. आणि सेमीला?
आणि सेमीला चौथ्या सेमीत 5 नंबर तास.
बरोबर, हा नवीनच चेहरा म्हणायचा की भवानी.
आता घेतलाय तर आपण पण अजून अंधारातच आहे, माणसं नवीनच म्हणायचं आता काय.
बरं बरं, मग नवीनच की आता पहिला गुलाल केला फायनल.
हो, नवीनच म्हणायचं.
मित्रांनो, भवानी बघा. आणि कुणाकडे असतो हा सांभाळायला वगैरे?
घरी असतो पुण्यात, लोहगावमध्ये.
पुण्यात, लोहगाव पुणे.
हा,
मित्रांनो, पुणे लोहगावचा भवानी बघा. कुठल्या खांदी हा?
डावाखान.
डावा खांद फिट आहे.
हा, डावाखान.
कुठल्या कुठल्या मैदानात गुलाल केलाय?
आपण आणल्यापासून 4-5 मैदान राहिलो.
बरं बरं, कुठल्या कुठल्या?
वारुंजात राहिलो, तिथं 2 नंबर केला. बेलमाचीत राहिलो, परत आपण आरबॉडीला राहिलो.
हां, बरं बरं. मित्रांनो, सुंदर अशी बैलजोडी पळाली आज, भवानी आणि तो शिकऱ्या.
आणि आज शिकऱ्या
मित्रांनो, अतिशय सुंदर अशी पळाली बैलजोडी. सेमी किती वेळात पळाला?
5व्या सेमीत, चौथ्या सेमीत 5 नंबर तास.
कितवा तास? चौथ्या सेमीत कितवा? 5 नंबर तास. आणि फायनलला कितवा तास होतोय?
हा, फायनल आपल्याला मथुरी शेजारी 2 नंबर तास होतो.
वा, मथुर म्हणजे बैलगाडी शर्यत क्षेत्रातला किंगच, बिनजोडचा किंगच.
त्यांच्या शेजारी आपण 2 नंबर तास होतो.
हा, त्याच्यामुळे ह्याला पण स्पीड लागला असेल चांगलं.
हो, पळाली चांगली गाडी.
चांगली पळाली. आणि कितवा नंबर पटकावला?
हो, चांगली पळाली. 5 नंबर गेला.
5 नंबर केला.
हो,
मित्रांनो, सुंदर अशी बैलजोडी पळाली. आपल्याला जेवढं शक्य आहे तेवढ्या मित्रांनो गुलालास पात्र जी बैलजोडी ते घेण्याचा प्रयत्न करतोय. तर दादा, तुमचं अभिनंदन. आणि पुढचं नियोजन काय भवानीचं?
आता 15 तारखेला किंवा डायरेक्ट 21 तारखेला.
21ला ओपनच्या मैदानात पळणार का?
हा, ओपनला.
मित्रांनो, ओपनच्या मैदानात भवानी दिसेल आपल्याला पाहताना. नवीन दमाचा नवीन चेहरा आहे मित्रांनो भवानी हा. चला दादा, मित्रांनो, सकाळी तुम्ही पाहिलंच असेल व्हिडिओमध्ये बबलू चाचा भेटले होते आपल्याला.
धन्यवाद.
काय सांगाल, आज कसं झालं मैदान?
ना, आजचा मैदान चांगला आणि तुम्हाला बोललोच होतो की हा तिसरा मैदान इथे खेळण्याचा आणि 3 मैदान सतत गाडी गुलालात.
हां, 3 महिने, 3 मैदानात.
हो हो, एकदा राजाच्या याच्यात होती 3 लाखाला, तेव्हा फक्त तासात राजाचा पाय निकालात घुसल्यामुळे त्या 1 नंबरच्या निकालापासून वंचित राहिलो होतो.
हां हां
आणि जो शिरसोरीच्या याला मागच्या वेळेला मैदान झाला त्यावेळेस दुसऱ्या दिवशी फायनल झाली, त्या दिवशी पण गाडी फायनलला होती, 2 नंबर झालेला होता आणि आज 1 नंबर झाला.
हां बबलू भाई, आता कसं काय वाटतंय तुम्हाला? ही फाटी लकी आहे का गुरसाळीची?
नाही, गुरसालेची फाटी आणि शेवटला बैलांची पण धमक पाहिजे, पैऱ्याचं पण नियोजन चांगला पाहिजे.
हां हां
आज 1 वर्षानंतर आम्ही त्याच बैलांचा पैरा इथं घडवून आणला, म्हणजे कुठेतरी आयोजन नियोजन आम्ही चांगल्यापैकी केला आणि तो यशस्वी झाला.
हां म्हणजे यशस्वी होते तुमच्याकडनं, यशस्वी नियोजन करताय. आणि कसं काय आगामी नियोजन काय कुठल्या मैदानात दिसेल?
आता समजाचा बघूया कुठेशीन तरी मध्ये एखादा मैदान जर पाडला तर चांगल्यापैकी खेळण्याचा प्रयत्न करू. आणि 21 तारखेला तर सोमनाथ भाऊचा सुट्टीमेकर जी आपली तारण्याची त्यांच्याच गावचा मैदान असल्यामुळे सर्व नियोजन मग त्यांनीच केलेलं आहे.
त्यांनीच केलं. बरं दादा, आता मोरे सरकारची तुम्ही सकाळी बाईट पाहिली असेल, एका गाडीसाठी एकच पावती, काय निर्णय कसा वाटतोय तो?
हो, नाही चांगलं वाटतं ना. फक्त तुम्ही पैरा करताना तुम्ही ठामपणे पैरा करा की एक बैल कोणाचा तरी पब्लिकचा असतो, दुसरा नसतं. तर आता तुम्हाला पैरकऱ्यांना लय मोठा विचार करावा लागेल की जर बायचान्स गटाला, सेमीला आणि फायनलला 3 राऊंड पलताना 3 बैला कोणता तास येईल ते सांगू शकत नाही.
हां
आणि त्यावेळेस जर एखादा पैराकरी जर पैरा चुकला आणि त्याचा जर पब्लिकला पालणारा नसेल तर तो त्या मैदानाला लय मोठा त्याला या होऊ शकतं.
म्हणजे अतिशय उत्तम
त्याच्यामुळे दोन्ही बैलं जर पब्लिकची ठाम असली तर कोणत्याही गटाला, कोणत्याही सेमीला, कोणत्याही फायनलला, कोणत्याही तासात आली तर त्या गाडीला काही भ्या नाही.
नियोजन परफेक्ट करावं लागेल.
नियोजन परफेक्ट करावं लागेल, दुसरा काय. आणि नेम तर 1 नंबरचा नेम म्हणजे 10 पावत्यांवर ह्याची पावतीवर तो पला तो त्याच्या पावतीवर, त्याच्यामुळे काय होतं छोटा गाडा मालकाचा मरण होतो.
बर,
समोरचा मोठा गाडी मालक कुठेतरी कोणाची पावती घेऊन ॲडजस्टमेंट करतो तासासाठी आणि मग त्याच्यात जी गाडी कोणाची नसतं मोठी, पण त्याच्यात त्या छोटा गाडी मालकांसाठी ती मोठी गाडी गेली तर त्याला घरची वाट धरावं लागते.
त्याच मैदानावरती एका वर्षानं गुलाल पडलाय, म्हणजे काहीतरी समाधान वाटतंय का करणारं नियोजन तुमचं येते सगळं?
हो ना, आज 1 नंबरचा गुलाल तिथं शिन पडला दोन्ही गाड्यांना. एक आपले मथुर माझा लहान भावाचाच बैल आहे, तर त्यालाही आणि हरण्याला म्हणजे दोघांना कुठेशीन बोलतात ना ते वरच्यानी एकात आणि दोघात गिनती करून नाही दिली, दोघांना समानात दिली.
हां सामान दिला. बरं बरं
हाच मला आनंद आहे. कारण एक भाव जरी एक नंबरात झाला असता या मोठा भाऊ तरी नंबरात झाला असता तरी कुठेशीन तरी ती प्रत्येकाला एक हे असतं. पण आज एवढा आनंद झाला की नाही तो दुःखी नाही मी दुःखी, दोघं भावांची दोघांना बक्षीस वाटून दिली, दोघांना सेम नंबरात ठेवला, म्हणजे ते आनंद वेगळा चांगल्यापैकी केला आणि मैदान चांगल्यापैकीच कमिटी सांभाळतं, त्याच्यामुळं पलाला पण इथं मजा येते.
बरं, आनंद वेगळा आहे. मैदान कसं केलं कमिटीने? चालतंय बबलू भैया, धन्यवाद आणि तुमचं अभिनंदन. असंच कायम गुलालात राहा. आणि तुम्हाला ज्या पद्धतीने म्हणालो होतो की संध्याकाळी फायनलला मुलाखतीला येऊ, ती मुलाखत झाली.
Thank you.
तुम्ही पण विचार केला होता थोडासा सकाळी.
तुमच्या तोंडात साखर पडो आणि तुमच्या चॅनललाही चांगल्यापैकी भरभराटी आणि तुमची चॅनलची जी यशाची पायरी आहे ती सर्वांसाठी सफलदायक हो.
चालते, धन्यवाद. राहुल दादा आहेत, परत कोळी साहेब आहेत, सर्जाचे मालक आहेत, त्याचबरोबर पाटील साहेब आहेत. दादा, काय सांगाल ज्या पद्धतीने ज्या पद्धतीने सकाळपासून जोश होता, ज्या पद्धतीनं आज मथुरनं जबरदस्त असा आपला पळ दाखवलेला मैदानामध्ये, त्याविषयी काय सांगाल आज?
ए धाव नका रे. 2 मिनिटं थांबा. आज आनंदाची गोष्ट आहे. प्रत्येकजण प्रत्येक टायमाला बोलत असतो आज प्रेक्षकांच्या मनातील जोडी पळेल, पण आज प्रेक्षकांच्या मनातली जोडी पळालीच, पण माझ्या मनातली जोडी पळाली, माझ्या कुटुंबाच्या मनातली जोडी पळाली. माझा आवडता नंदी आज माझ्या मथुरमध्ये पळाला. सगळ्यात मोठी गोष्ट माझ्या ती आहे.
आणि कसा आनंद आहे म्हणजे आजचा?
आजचा आनंद म्हणजे खूप आनंद वाटतो, कारण की त्यांनी पण मला एक शब्दावर मन खुलेप्रमाणे नंदी दिला आणि त्या नंदीवर अतिशय माझा प्रेम आहे. मला तो नंदी असला ना मी कोणाला घाबरत नाही, एकदम छाती टोकपणे राहतो, कारण की त्याच्या स्वतःच्यात दम आहे, एकट्याने गाडी लावायचा दम आहे त्याच्यात.
बरोबर.
हां, कारण की मी त्याला एकदम सुटीपासनं वरपर्यंत त्याला मी चांगल्यापैकी ओळखलेला आहे त्या नंदीला.
आणि त्याच पद्धतीनं आज जे सेमी फायनलला जो पब्लिकच्या साईडनं पळाला, ते पळाल्यानंतर खरंच पुन्हा एकदा प्रेक्षक म्हणाला आमचा बिंजोडचा बादशाह किंग आहे.
आता सगळ्यांसाठी सगळ्यांच्या मनावर प्रेम करणारा किंग येतो, सगळ्यांच्या आशीर्वादाने तो बनलेला किंग आहे, त्याच्यामुळे त्याच्याबद्दल जेवढं बोलू तेवढं कमी आहे माझ्यासाठी.
कोळी साहेब, काय सांगाल आजची जोडी कशी पळाली?
आजची चांगली पळाली, कारण जेव्हा जेव्हा आम्ही मुंबईला ही गाडी पळवले तेव्हा तेव्हा आम्ही गुलालात राहिलेलो आहे.
हां हां.
आणि आमची सर्वांची इच्छा होती का 3 फेऱ्यात आम्ही घाटावर पळायची इच्छा होती आमची सर्वांची, आणि ती आज पूर्ण झाली.
एकही गाडी पडली नाही.
आणि दादा, आता तुम्ही पेडगावचं सुंदर असं नियोजन सांगितलं, सगळ्यांचं नियोजन केलं, तुमच्या मनातलं वाक्य ते पुन्हा एकदा बोला.
पेडगावला आज आमचा सर्जा आणि बकॅडॉन यांनी रितसर हा त्रिकूटचा योगदान एक नंबरचा मानकरी होऊन अखंड महाराष्ट्राला, देशाला इतिहासामध्ये नोंद झाली पाहिजे. या मैदानामध्ये बकॅडॉननी आणि आमचा घरचा सर्जा बोलायला आवडेल मला. आज पळालो आहे असा नाही, याच्या पुढे पण, याच्या पुढे पळेल नाही पळेल पुढची गोष्ट पुढे राहिली, पण आज पळालो त्याच्यामध्ये त्यांना कमीत कमी का त्या आई एकविरीच्या चरणी, या गावदेवीच्या चरणी आज जेजुरीचं दर्शन घेतलं आमचे कुलदैवत, यांचा आशीर्वाद कायम त्याच्या पाठीशी राहू दे.
येत येत.
जसा जेजुरीचा वाहन आपला घोडा आहे जय मल्हार, एलकोट एलकोट जय मल्हार म्हणतो आम्ही, त्या घोड्यासारखाच तो पळत राहू दे.
त्याच वेगाने पळाला
आज जसा घोडा आहे त्या वेगानेच तो पळत राहू दे, कारण की आमचे कुलदैवत आहे. आज मी दर्शन घेऊन आलो, नेहमी आशीर्वाद आहे आणि कुलदेवाची साथ आहे. अशी साथ मथुरला मला दिली तशी त्यांना देऊ द्या. आणि जेवढे सगळे मालक असतील, अरुण भाऊ असतील, जगदीश भाऊ असतील, नाना असतील, नाना पण एकदम प्रेमालू आणि मायालू आहेत.
जगदीश भाऊ आहेत.
आधी परिचय नव्हता पण सगळे भारी माणसं आहेत आणि चांगलं वाटलं आज, खूप चांगलं वाटलं. मी खुश आहे पण आज खूप.
खूप चांगलं राहुल दादा खुश आहेत. आणि राहुल दादा, ज्या पद्धतीने फायनल पळून आली त्यानंतर तुम्हाला प्रेक्षकांनी खांद्यावरती उचलून घेतलं आणि तुम्ही जो नमस्कार केला प्रेक्षकांना, तर काय सांगाल त्याच्यात?
नमस्कार, कारण की त्यांचा आदर केला पाहिजे, त्यांनी दिलेला प्रेम आहे ते कुठेतरी, कारण की सगळे जेवढे गाळा मालक आहे तेवढे ते सगळे गुलाल मिळवलेले आहेत, सगळ्यांनीच विजय प्राप्त केलेला आहे. त्याच्यामुळे आपण कुठेतरी एक नंबर केला म्हणून कुठेतरी हवेनी नाही गेलो पाहिजे.
बरोबर.
त्यांचा सगळ्यांचा आशीर्वाद आणि प्रेमाखातीर, कारण की जास्त हवेत गेलो मग हवेतून आपटायला पडायला टाइम नाही लागत. त्याच्यामुळे सगळ्यांचा आशीर्वाद आणि प्रेम घेऊनच आपण पळायला पाहिजे.
त्याचबरोबर प्रेक्षकांच्या मनातली जोडी पाळणार आहे. 61 फाट्याचं हिंद केसरी मैदान होतं आहे, देशमुख पट्ट्याचं 61 फाट्याचं मैदान, त्यामध्ये तुम्ही त्रिकुटाचा उल्लेख केला, पुन्हा एकदा प्रेक्षकांना सांगा कसं नियोजन असेल ते.
सर्जा, मथुर आणि नाना नाना ड्रायव्हर राहतील. हा फक्त सरांसाठी, स्वर्गीयवासी निंबाळकर सर यांच्या आशीर्वादासाठी ही गाडी पळणार आहे आणि अंकुरन अंकिताताई निंबाळकर या नावाने गाडी पळणार आहे.
मित्रांनो, सुंदर असं मैदान आपल्याला 61 फाट्याचं काय काय हो, पण सरांसाठी ही गाडी पाळणार आहे, सरांच्या नावासाठी पाळणार आहे.
हारो या जितो काहीच नाही टेन्शन.
जुलै महिन्यामध्ये 16 ते 17 तारखेच्या दरम्यान 61 फाट्याचं मैदान होणार आहे. राहुल दादा, तुमचं खूप खूप अभिनंदन. सकाळपासून तुम्ही खूप प्रतिसाद दिला युट्यूबरांना आणि धन्यवाद तुमचं.